श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष अमावस्या गुरुवार 20 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही १ वस्तू. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो. तुम्ही खूप मेहनत करता, पण तुमच्या घरात पैशाची चणचण, कर्ज, सततचे आजारपण आणि नकारात्मकता आहे का? तुम्हाला असे वाटते का की तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या प्रगतीवर कोणाची तरी वाईट नजर आहे का? जर तुमचे उत्तर हो असेल तर हा उपाय फक्त तुमच्यासाठी आहे. अमावस्येच्या तिथीला सूर्यास्तानंतर फक्त कापूर आणि त्यासोबत फक्त ही १ चमत्कारिक वस्तू जाळा आणि बघा, तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी कायमची संपेल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची आणि स्वतः तुमची प्रगती होईल. ती १ गुप्त वस्तू कोणती आहे आणि हा उपाय नेमका कसा करायचा हे सर्व रहस्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओ एक क्षणही वगळता शेवटपर्यंत नक्की बघा. मार्गशीर्ष अमावस्या 20 नोव्हेंबर 2025 उदयतिथीनुसार गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष अमावस्या आहे. उदयतिथीनुसार गुरुवार 20 नोव्हेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष अमावस्या आहे. जरी अमावस्येची तिथी 19 नोव्हेंबर 2025 सकाळी 9:13 वाजता सुरू होत असली आणि 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12:16 वाजता संपणार असली तरी उदयतिथीनुसार हा सण 20 नोव्हेंबरला साजरा केला जाईल. अमावस्येची सुरुवात 19 नोव्हेंबर 2025 सकाळी 9:13 वाजता. अमावस्येची समाप्ती 20 नोव्हेंबर 2025 दुपारी 12:16 वाजता. सण साजरा करण्याची तारीख 20 नोव्हेंबर 2025 गुरुवार. मित्रांनो, जेव्हा घरात पैसा टिकत नाही, कर्ज वाढते किंवा कितीही प्रयत्न केला तरी उत्पन्न होत नाही, तेव्हा याचे मुख्य कारण नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष असू शकतात. ही ऊर्जा तुमच्या समृद्धीचा मार्गात अडथळे निर्माण करते. अमावस्याच का तर या नकारात्मक शक्तींना दूर करण्याची ताकद फक्त अमावस्येच्या तिथीमध्ये असते. अमावस्या हा काळ असतो जेव्हा चंद्र आणि सूर्य एकत्र येतात. ज्योतिष आणि अध्यात्मशास्त्रानुसार या रात्री केलेले उपाय सर्वात प्रभावी आणि तीव्र फळे देणारे असतात. म्हणूनच आपण याच पवित्र रात्री हा उपाय करणार आहोत. हा उपाय सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळीच्या वेळी करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 2 गोष्टी लागतात. पहिली वस्तू शुद्ध आणि पवित्र कापूर. कापूर 2 वड्या. कापूर नकारात्मकता जाळून वातावरण शुद्ध करतो. आणि दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गुप्त वस्तू जी तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करेल ती आहे लवंग. लवंगाचे आध्यात्मिक महत्त्व. लवंग ही फक्त मसाल्याची वस्तू नाही, तर ती देवी लक्ष्मीला प्रिय आहे. लवंगांमध्ये धन आणि समृद्धी आकर्षित करण्याची आणि त्यासोबत घरात नकारात्मक ऊर्जा शोषून तिला जाळून टाकण्याची प्रचंड शक्ती असते. लवंग आणि कापूर यांचे संयोग म्हणजे दारिद्र्यावर केलेला अचूक वार. आता हा उपाय कसा करायचा ते अगदी काळजीपूर्वक समजून घ्या. अमावस्येच्या संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. एक छोटा मातीचा दिवा किंवा मातीचे छोटे भांडे घ्या. पणती पण घेऊ शकता. मातीच्या पणतीत कापराच्या 2 शुद्ध वड्या ठेवा. आता त्यावर 2 अखंड लवंगाचे जोड, फूल असलेले, टोके तुटलेले नसलेले ठेवा. लक्षात ठेवा, लवंग अखंड आणि जोड असलेलीच असावी. आता तुम्ही घरात किंवा घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला उभे राहून अत्यंत शांत मनाने आणि पूर्ण श्रद्धेने हा कापूर आणि लवंगा प्रज्वलित करा. कापूर जाळत असताना शांतपणे आणि श्रद्धेने ओम लक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा उच्चार करा. मंत्राचा उच्चार करताना मनात संकल्प करा की माझ्या घरातील दारिद्र्य, कर्ज आणि नकारात्मकता आज या अग्नीत जाळून नष्ट होत आहे. कापूर जाळल्यानंतर त्याचा धूर घरातील प्रत्येक कोपऱ्यात, विशेषतः स्वयंपाकघर आणि तुमच्या तिजोरीजवळ जिथे पैसे ठेवता फिरवा. यामुळे तिजोरीतील नकारात्मकता निघून जाईल आणि धन आकर्षित होईल. हा उपाय केल्याने काय घडते तर तुमच्या मनात पूर्ण विश्वास असू द्या, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. तुमच्या कुटुंबाला अनेक वर्षांपासून ग्रासलेली पैशांची समस्या कायमची संतुष्टात येईल. अडकलेले धन मिळेल. तुमचे अडकलेले पैसे किंवा बिझनेसमध्ये असलेले अडथळे दूर होतील. पतीची आणि मुलांची प्रगती. घरात नकारात्मकता जाळून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढल्याने पती आणि कामात आणि मुलांच्या शिक्षण करिअरमध्ये मोठी प्रगती दिसेल. गृहशांती. घरात शांतता, प्रेम आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल. नकारात्मक शक्ती घरातून पळून जाईल. घरातील व्यक्तींचे आजारपण कमी होईल. तुमचे जीवन आनंदाने आणि समृद्धीने भरून जाईल, यात शंका नाही. हा उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करता आला तर उत्तमच आहे. हा उपाय करताना कुणालाही सांगू नका. गुप्तता पाळल्यास त्याचे फळ लवकर मिळते. कापूर जाळल्यानंतर उरलेली राख कोणत्याही फुलझाडाच्या कुंडीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. मित्रांनो, श्रद्धा, भक्ती, योग, उपाय याने जीवनातील मोठे अडथळे दूर होतात. या अमावस्येला हा उपाय करून बघा आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या चमत्कारिक बदलांचे साक्षीदार व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर लगेच लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबाला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच प्रभावी उपाय आणि माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.